आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा. सुंदर अशी गाडी पळवली.
सुटला.
नागू ड्रायव्हरनी त्याबद्दल समालोचन करताना या ठिकाणी 500 रुपयाचा इनाम आहे. सुंदर अशी गाडी पाहिली होती फायर आणि लक्षाची.
सुटला या मैदानातला गट क्रमांक 29 सुटला आणि 29 मध्ये 5 गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं. अलीकडे 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गड क्रमांक 29चा निकाल, 29चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी वाघेश्वरी माता प्रसन्न नवलाई माता प्रसन्न पुनावळे मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मैदानात येणार, मैदानातून येणार, मागे लक्ष द्या. गाड्या लावून घेतलेल्या आहेत. गाडी क्रमांक 30 लावून घेतलाय. एक वाती काल भैरव रोहित चव्हाण तरडगाव या नाचा फॅन्स क्लब, दोन वाती वसीम भाई खान शिरवा, तीन वाती कानी प्रसन्न बाळासाहेब झेंडे मनस्वी ओंकार सावळे भिंगरी ड्रायव्हर मावळवाला, चार वाती सोमेश्वर स्वप्नील सेठ अंदवडे राजगड पुणे, पाच वाती निसर्ग गार्डन कात्रज गुंडाभाऊ पवार नांदवा, सहा वाती भैरव सनी ड्रायव्हर वाघोली निखिल मोरे लक्षा ग्रुप वाघोली, सात वाती कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजे पूल आणि आठ वाती स्वयंभू रामेश्वर सेना भुकुम नक्ष समीर माजिरे मुळशी. हा गाडी क्रमांक 30 सोडा.